नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. दुचाकीचा कट लागल्याने धुळ्यातील युवकाचा केला खून, संशयितांना घेतले ताब्यात. धुळे शहरातील गल्ली नंबर 7 मच्छी बाजार परिसरातील निशान चौकात राहणारा फैज अहमद मुराद हुसेन अन्सारी हा काल रात्री नंदी रोडवरील एनर्जीम जवळून दुचाकीने जात होता. त्या दरम्यान समोरून येणाऱ्या वाहनाला कट लागल्याच्या कारणावरून अज्ञात दोन जणांनी फैज अन्सारी यास बेदम मारहाण केली. शिवाय त्याला पकडून सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडावर त्याचे डोके आदळले. यात फैज हा गंभीर जखमी झाला. तसेच त्याच्या छातीवर देखील लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून त्याला जीवे ठार मारले. या प्रकरणी मयत फैजच्या नातेवाईकांनी धुळे चाळीसगाव रोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात दोन जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान मयत फैज हा धुळे शहरातील एका मेडिकल स्टोअर्सवर कामाला असल्याची माहिती समोर आलेली आहे.
नमस्कार, मी Suresh Kumar Tarachand Gusar, Chalisgaon road police station येथे इन्चार्ज म्हणून काम करतो. काल रात्री 11:30च्या दरम्यान धुळे शहरातील नंदी रोड या ठिकाणी दोन युवक इसमांमध्ये मोटरसायकलची टक्कर लागल्यावरून भांडण झालेलं आहे. त्यामध्ये फैज अहमद अन्सारी नावाचा जो 17 वर्षाचा युवक आहे, याला एक 18 वर्षाचा मुलगा आणि एक अल्पवयीन 15 वर्षाचा मुलगा आहे, या दोघांनी मिळून त्याला हाताला लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केली. त्याचं डोकं पकडून सिमेंटच्या रस्त्यावर डोकं आपटून त्याला गंभीर दुखापत केली. त्या गंभीर दुखापतीमध्ये तो मयत झालेला आहे. या प्रकरणात आम्ही गुन्हा नोंद केलेला असून यामध्ये ते दोन्ही जे आरोपी इसम आहेत यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.